मनसेची नाशिक रोड या ठिकाणी तपोवनातील प्रतिकृती सादर करून जनजागृती करण्यात आली. झाडे वाचवा तपोवन वाचवाचं घोषवाक्य देत मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित, मनविसे प्रदेश कार्यकारिणी सदस्य शशी चौधरी, प्रसिद्धी प्रमुख नितीन धानापुणे, आदित्य कुलकर्णी, मीरा आवारे, गोरख शिंदे, अनुप लोखंडे, राहुल गोते यावेळेस उपस्थित होते. मनसेचे पदाधिकारी तपोवनातील प्रतिकृती सादर करून जनजागृती यावेळेस त्यांनी केली. परिसरामध्ये तपोवनामध्ये वृक्षतोडी विरोधामध्ये नागरिकांनी वृक्षप्रेमींच्या आंदोलनाला पाठिंबा द्यावा आणि असंवेदनशील सरकारला निवडून देऊ नये असं आवाहन मनसेचे पदाधिकारी यांनी केलं आहे. तपोवनामध्ये वृक्षतोडी प्रकरणी बाबतीत सरकार आणि नाशिक शहर नगरपालिका असंवेदनशील असून नाशिकला तपोवनामध्ये साधुग्राम साकारण्यासाठी नाशिक महानगरपालिकेच्या वतीनं 1825 झाडं तोडण्याचा प्रस्ताव याबाबत तपोवन वृक्षतोडी विरोधामध्ये मुंबई उच्च न्यायालयात जनहित याचिका दाखल करण्यात आली असून मनसेचे शहर उपाध्यक्ष ॲडव्होकेट नितीन पंडित यांनी याचिका दाखल केली आहे. या पुढील तारखेच्या 7 जानेवारीलाही सुनवाई असून मागील सुनवाई महाराष्ट्र सरकार आणि नाशिक महानगरपालिकेला कोर्टात हजर राहण्याची नोटीस देण्यात आली आहे.
प्रभाग क्रमांक 20 इथे मनसेतर्फे आज आम्ही प्रचार मोहीम चालू केलेली आहे. प्रचार मोहीम चालू आहे, पण त्या प्रचाराच्या दरम्यान आम्ही स्वतः हे जे तपोवनचं प्रतिकृती आहे, हे मॉडेल आहे, आम्ही हे सर्व घरोघरी फिरवतोय, नागरिकांना दाखवतोय आणि त्यांना दाखवायचा समजवण्याचा प्रयत्न करतोय की हे सरकार असंवेदनशील आहे आणि जे झाडं तोडणार आहे, 300 झाडं तोडलेली आहे, 1800 अजून तोडणार आहे, याचिका देखील टाकलेली आहे. परंतु हे होत असताना जर म्हणजे असं आम्हाला याच्यामध्ये संशय आहे की हे झाडं तोडतीलच कधी ना कधीतरी, तर मग अशा सरकारला, अशा ह्या भाजप शासित सरकारला तुम्ही मतदान करणार का? यांना तुम्ही निवडून देणार का? हा आमचा प्रश्न आहे. म्हणून ही जनजागृती मोहीम आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्व प्रचारादरम्यानच आम्ही हे सर्व नागरिकांच्या भेटीगाठी आम्ही त्यांना समजवायचा प्रयत्न करतोय आणि नक्कीच याच्यामध्ये आम्हाला असं वाटतंय की याच्यामध्ये लोकही चांगले प्रतिसाद देत आहेत आम्हाला आणि ह्या आंदोलनामध्ये पुढे आम्ही जे आंदोलन 15 तारखेला जे आंदोलनं होतील त्यामध्ये लोकही सहभाग होतील.
पाहिजे आहे तर आपण पर्यावरणाशी निगडीत राहायला पाहिजे, पर्यावरणाला वाचवायला पाहिजे. झाडं काटणे, कापणे हा एक सरकारी गुन्हा तर आहेच, परंतु ते पर्यावरणाचं नुकसानसुद्धा आहे. तर तपोवनात ज्या काही गोष्टी घडत आहे, जे झाडं कापले जात आहे, त्याच्यामुळे आजूबाजूच्या किंवा नाशिकच्या सर्व परिसराला फार नुकसान पोचते आहे. त्याच्यामुळे पोल्युशन वाढतंय. पोल्युशनला काय म्हणतात? प्रदूषण वाढतंय, है ना? वातावरणामध्ये प्रदूषण वाढतंय आणि हे प्रदूषण रोखण्यासाठी आपण कृपा करून झाडं कापू नका. पर्यावरण वाचवा, नाशिक वाचवा, तपोवन वाचवा.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.